रामशेज किल्ला हा नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यामध्ये स्थित असून नाशिक शहरापासून उत्तरेला सुमारे 14 किमी अंतरावर स्थित आहे. तसेच दिंडोरीपासून याचे अंतर 17.5 किमी एवढे आहे. गडाच्या पायथ्याशी असणाऱ्या नाशिक पेठ महामार्गावरील आशेवाडी या गावातून किल्ल्यावर जाता येते. हा किल्ला गिरिदुर्ग या प्रकारात मोडत असून या किल्ल्याची समुद्रसपाटीपासूनची उंची सुमारे 3200 फूट एवढी आहे. किल्ला चढण्यासाठी सोप्या श्रेणीत मोडत असून किल्ल्यावर तासाभरात आपल्याला पोहोचता येते.
जय शिवराय मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा आपला पहिला व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे कॅमेरा समोर नवीन आहे, त्यामुळे बोलताना काय चुका होतील त्या तुम्ही माफ करून घेसाल अशी मला अपेक्षा आहे. मित्रांनो, आज आपण एका अशा प्रवासाला सुरुवात करणार आहोत जे एके काळी आपलं स्वप्न होतं आणि ते स्वप्न होतं छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले बघण्याचं. इयत्ता चौथीमध्ये असताना मला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रथम ऐकायला आणि वाचायला मिळालं. तेव्हापासूनच मी ठरवलं की एक दिवस मी सुद्धा या त्यांच्या गडकिल्ल्यांना नक्कीच भेट देणार आणि त्यासाठीच मित्रांनो आपण या आजच्या ऐतिहासिक प्रवासाला सुरुवात करत आहोत. आणि या प्रवासाची सुरुवात ही आपण पाठीमागे तुम्हाला दिसत असेल या रामशेज किल्ल्यापासून करणार आहोत. चला तर मग मित्रांनो,
या किल्ल्याच्या नावाचा इतिहास असा आहे. पौराणिक कथेनुसार लोकांचा असा विश्वास होता की भगवान श्रीराम सीतामाईला सोडवण्यासाठी श्रीलंकेकडे जात असताना त्यांनी काही काळ या ठिकाणी वास्तव्य केले होते आणि ते ज्या ठिकाणी विश्रांतीला जायचे त्या ठिकाणी त्यांची शेज आहे म्हणून या किल्ल्याला रामशेज हे नाव मिळाले.
मित्रांनो, आता आपण पार्किंग एरियामध्ये आलो आहोत आणि इथं आपण बघू शकता या ठिकाणी आपण आपली गाडी वगैरे टू व्हीलर फोर व्हीलर जे काय असेल ते पार्क करून आपण इथं मेन आपल्या ट्रेकला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण पार्किंग सोडून थोडं पुढं वरती चढून आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला असे बोर्ड लावलेले दिसून येतात. त्यामध्ये आपल्याला खास करून गडाचा नकाशावर बघण्यासाठी काय काय आहे ते यामध्ये आपल्याला नमूद करण्यात आलेले आहे. आणि इकडं सुद्धा महाराजांचा एक मोठा फोटो लावण्यात आला आहे, जो महाराष्ट्र शासन वन विभागामार्फत लावण्यात आला आहे. आणि इकडं सुद्धा 2-3 बोर्ड लावण्यात आलेले आहेत. चला तर मग मित्रांनो, आपण पुढील चढाईसाठी
रामशेज किल्ला कोणी बांधला याबद्दल ठोस माहिती उपलब्ध नाही, परंतु काही इतिहासकारांच्या मते किल्ल्याचे बांधकाम 9व्या ते 11व्या शतकात झाले असावे. इसवी सन 1671-72 मध्ये शिवाजी महाराजांचे सेनापती मोरोपंत पिंगळे यांनी रामशेज जिंकले होते. तेव्हापासून तो मराठा साम्राज्याचा एक भाग होता. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर 1681च्या उत्तरार्धात औरंगजेब मराठा राज्य आणि विजापूर तसेच गोलकोंड्याच्या दख्खन सल्तनती नष्ट करण्यासाठी एक मजबूत सैन्य घेऊन दख्खनमध्ये उतरला. त्याला नाशिक आणि बागलाण प्रदेशातील मराठ्यांच्या ताब्यातील किल्ले आपल्या ताब्यात घ्यायचे होते, म्हणून त्याने नाशिकजवळील रामशेज किल्ल्यावर हल्ला करून दख्खन मोहिमेची सुरुवात करण्याचा निर्णय घेतला.
या ठिकाणी मित्रांनो आपल्याला चढण्यासाठी सोपं जावे म्हणून वन विभागामार्फत या ठिकाणी रेलिंग बसवण्यात आले आहे, जेणेकरून आपल्याला चढण्यासाठी सोपं जाईल. पहिले नव्हते हे, यावर्षीच हे कदाचित बसवण्यात आलं आहे. आणि मित्रांनो पहिले आपण गुफेकडे जाऊ, त्यानंतर त्याच्याच बाजूला थोडं आपल्याला राम मंदिर, श्रीराम मंदिर बघायला मिळतं. ओहो, महादेवाचं शिवलिंग या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आणि इथं काहीतरी कदाचित असेल, बघू आपण वरती गेल्यावर. आणि या ठिकाणी आपल्याला महादेवाचं शिवलिंग बघायला मिळते. मित्रांनो या ठिकाणी आपल्याला एक शिवलिंग बघायला मिळतो आणि त्याच्याच समोर एक नंदी महाराज आहे, परंतु या शिवलिंगाची कंडिशन थोडीशी बिकट अवस्थेत आहे आणि नंदी महाराज तर त्याच्यापेक्षाही अजून त्यांची अवस्था एकदम बिकटच आहे. त्यामुळे होऊ शकेल तर लांबून बघण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तिथं त्याला कसलीही प्रकारची जमणार नाही. मित्रांनो आपलं आता इथलं महादेवाच्या शिवलिंगाचं दर्शन करून आपण मंदिराकडे, श्रीराम मंदिराकडे जाऊ राहिलो होते. आणि फायनली मित्रांनो आपण श्रीराम मंदिराच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो आहोत. या ठिकाणी आपल्याला एक चाफ्याचं, सोनचाफा नाही, सोनचाफा नाही, चाफ्याचं झाड बघायला मिळते आणि त्याच्याच शेजारी श्रीराम मंदिर बघायला मिळते. बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पिवळ्या कलरमध्ये श्रीराम मंदिर बघायला मिळते. जाऊन बघू या ठिकाणी.
मंदिराच्या जस्ट बाजूला या उजव्या हाताला आपल्याला या ठिकाणी मित्रांनो एक टाकं बघायला मिळतं, पाण्याचं टाकं. त्यामध्ये थोडं आपल्याला दिसत नाही, अंधार आहे त्याच्यामुळे. बघू शकता या ठिकाणी मित्रांनो पाण्याचं एक खूप मोठं टाकं आहे आणि या तिकडे दूरवर हे पाण्याचं टाकं भरलेलं दिसत आहे. ठीक आहे मित्रांनो, आपण आता इथून जाऊ वरती. आपण मंदिराचं दर्शन घेऊन जसं पुढे जातो ते तिथं आपल्याला एक पाटी लावून दिसत आहे. त्यामध्ये गडाचा मुख्य प्रवेशद्वार म्हणून उल्लेख आहे त्या पाटीवर. या ठिकाणी मुख्य प्रवेशद्वार म्हणून आपल्याला एक पाटी लावून दिसत आहे. या ठिकाणी मित्रांनो मुख्य प्रवेशद्वार असेल कदाचित, बघू शकता. आणि इथं आपल्याला दमून चढून आल्यावर थोडंसं रेस्ट वगैरे करू शकतो. पहिले आपण इकडं बघू आणि इथं टेहळणी बुरुज, इथं आपण खाली जाऊ पहिले पाण्याचं टाक काय आहे ते बघण्यासाठी. या ठिकाणी मित्रांनो काहीतरी दिवा वगैरे ठेवण्यासाठी हे बांधत असतात आणि आपल्याला इथं एक द्वार, प्रवेशद्वार मिळतं, जे खाली पाण्याचं टाकं वगैरे जे काही असेल तिथे जाण्यासाठी. या ठिकाणी मित्रांनो गुफा आपल्याला बघायला भला मोठा गुफा बघायला मिळतो. बघू आपण तो किती खोलवर आहे, किती दूरवर आहे ते बघण्याचा प्रयत्न करू. तर मी आता खाली उतरतोय. हा गुफा एका अखंड खडकामध्ये कोरला असून यामध्ये त्याचे अवशेष, दगडांचे अवशेष आपल्याला इकडे तिकडे पडताना दिसत आहे. मित्रांनो हा कदाचित एक दारुगोळाचा कोठार असेल किंवा मग धान्य कोठार असेल, मे बी दोन्हीपैकी काहीतरी असू शकतं. बघू आपण किती दूरवर आहे. एवढंच आहे, एवढंच आहे, एवढं आपला गुफा बघून झाला मित्रांनो आणि वरती जाऊ राहिलो. या ठिकाणी आपलं बघून झालं आणि आपला मित्र का आपली पाठ सोडे ना, तो आपल्या सोबतच जिकडं जातो तिकडं तो येऊ राहिला. हा बघा, ए टॉम्या, मित्रांनो, हा टेहळणी बुरुज आहे. या ठिकाणी कदाचित लढाई होत असतील किंवा लढाईची प्रॅक्टिस या ठिकाणी होत असेल. हे या गडाची तटबंदी पूर्णपणे आपल्याला ढासळलेली दिसून येत आहे आणि त्यामुळे थोडं जाताना इकडं जाताना थोडंसं जपून लांबच उभे राहून बघा, जेणेकरून पाय वगैरे सटकून आपण खाली नाही पडणार. त्यामुळे होऊ शकेल तेवढं आपण दुरून बघण्याचा प्रयत्न करा. आणि बस एवढंच सांगायचं होतं, बाकी काय नाही. बघू शकता मित्रांनो, हो आपण समोरून येताना जो आपल्याला जो गडाचा मेन टोक दिसतो त्याकडे जाऊ. तिथे एक भला मोठा आपल्याला ध्वज लावण्यात आलेला दिसत आहे.
औरंगजेबाने रामशेज जिंकून घेण्यासाठी शहाबुद्दीन खान नावाच्या सरदारास 40,000 सैन्यासह आणि मजबूत तोफखान्यासह मोहिमेवर पाठवले. शहाबुद्दीन खानने काही तासात किल्ला काबीज करण्याची प्रतिज्ञा केली होती, परंतु मराठा सैन्य या हल्ल्याला बळी पडले नाहीत. किल्ल्यावर असलेल्या 600 मराठा सैनिकांनी किल्ल्यावर तोफा नसतानाही गोफणी, पेटवलेले गवत आणि प्रचंड दगडांचा वापर करून अनेक महिने त्यांच्या सैन्याला रोखले. एके दिवशी मुघल सैन्याने संध्याकाळी किल्ल्याच्या भिंती तोडण्यात यश मिळवले, परंतु आता त्यांना असे वाटू लागले की किल्ला सहज जिंकता येईल. परंतु किल्ल्यावर असलेल्या सर्व 600 मराठ्यांनी संपूर्ण रात्र काम केले आणि भिंतीचा संपूर्ण तुटलेला भाग पुन्हा बांधून काढला. सलग 5 महिने झाले तरीही किल्ला काय जिंकता आला नाही. शहाबुद्दीन खान पार गांगरून गेला. मुघलांची निराशा आणि विस्मय झाला. अशा तीव्र प्रतिकारामुळे मुघल सैनिकांना असा विश्वास वाटू लागला की किल्ल्यावर असलेल्या मराठ्यांना काळी जादू माहीत आहे. किल्ला काबीज करण्यात मुघल सरदाराच्या असमर्थतेमुळे औरंगजेब निराश झाला. शेवटी शहाबुद्दीन खानने किल्ल्यावर हल्ला करण्यासाठी लाकडी दमदमा उभा करण्याचे ठरवले, ज्यामुळे किल्ल्यावर तोफांचा मारा करणे सोपे झाले. किल्ल्यावर तोफा नव्हत्या, परंतु मराठ्यांकडे दारुगोळा मोठ्या प्रमाणात उपलब्ध होता. तोफा असलेल्या किंवा नसलेल्या किल्ल्यावरही पुरेसा दारुगोळा ठेवण्याची शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांची नीती होती. किल्ल्याच्या सेनापतीला एक कल्पना होती. त्याने किल्ल्यावर उपलब्ध असलेल्या प्राण्यांच्या कातडीचा आणि लाकडाचा वापर करून लाकडी तोफा बनवल्या. किल्ल्यावर आधीच असलेल्या दारुगोळ्यासोबतच या लाकडी तोफांमुळे मुघल सैन्याचे मोठे नुकसान होऊ लागले. मराठ्यांकडून होणारे प्रत्युत्तर इतका जोरदार होता की शहाबुद्दीन खान आपल्यावरील जबाबदारी बहादूर खान कोकलताशवर सोपवून जुन्नरला गेला. बहादूर खान कोकलताशने मराठ्यांना असं मूर्ख बनवून किल्ला जिंकण्याचा प्रयत्न. शेवटी बहादूर खान कोकलताश सुद्धा गड जिंकण्यात अपयशी ठरला. त्यामुळे औरंगजेबाने कासिम खान किरमाणी यांना युद्धाचे नेतृत्व करण्यासाठी पाठवले आणि कासिम खानने अखेर 36,500 बलवान मुघल सैनिकांना किल्ल्यात थेट संपूर्ण हल्ला करून नेण्याचा निर्णय घेतला.
युद्धादरम्यान किल्लेदार सूर्याजी जेधे यांना मराठा धोरणानुसार किल्ल्यातून हलविण्यात आले. युद्धादरम्यान मुघल सैनिकांनी अखेर रामशेज किल्ल्यावर हल्ला केला आणि अनेक मराठा सैनिकांना ठार मारले. तथापि काही मराठे किल्ल्याच्या मागच्या बाजूला रुपाजी भोसले यांनी बसवलेल्या दोरीचा वापर करून कैद आणि मृत्यूपासून वाचले. अशा प्रकारे मुघलांनी किल्ल्याचा ताबा घेण्यापूर्वीच अनेक मराठे पळून जाण्यात यशस्वी झाले. शेवटी मुघलांनी किल्ल्यावर त्यांचा ध्वज फडकवला आणि 7 वर्षांच्या दीर्घ आणि कठीण थकवणाऱ्या प्रयत्नानंतर अखेर किल्ला ताब्यात घेण्यात आला. किल्ला जिंकण्यात मुघलांचा विजय झाला असला तरी तो एक धोरणात्मक अपयश ठरला. औरंगजेब आणि इतर सेनापतींना काही आठवड्यात किल्ला मुघलांच्या हाती पडेल अशी अपेक्षा होती, परंतु त्यासाठी भरपूर संसाधने आणि प्रयत्न करावे लागले. वेढा घातल्यानंतर लवकरच 1689 मध्ये मुघलांनी छत्रपती संभाजी महाराजांना अटक केले आणि त्यानंतर बहुतांश मराठा प्रदेश मुघलांच्या अधिपत्याखाली आले.
मित्रांनो, आपण आता या ठिकाणाहून आलो. हा जो गडाचा मेन प्रवेशद्वार आहे, या मुख्य प्रवेशद्वारापासून आपण जसं पुढे जातो त्या ठिकाणी आपल्याला एक हत्ती दरवाजा म्हणून एक बोर्ड लावलेला दिसून येतो. बघू आपण हत्ती दरवाजा कशा पद्धतीने आहे ते. आणि तिकडे बघू शकता डायरेक्शन देण्यात आलं आहे बोर्डावर, जे आपल्याला चुन्याचा घाणा वगैरे, भवानी मंदिर आणि हत्ती दरवाजा. आपण पहिले हत्ती दरवाजा बघू आणि इथं सुद्धा एक बोर्ड लावण्यात आला आहे. आपण आधी हत्ती दरवाजा बघण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, हा हत्ती दरवाजा आहे, सॉरी हत्ती दरवाजा इकडे आहे. आणि या ठिकाणी मशाल वगैरे ठेवण्यासाठी हे तयार केला असावा. आणि बघू शकता हा दरवाजा महाद्वार आहे. आणि ओके, या ठिकाणी मित्रांनो आपल्याला एक गुफा टाईप बघायला मिळतं. आपण बघण्याचा प्रयत्न करू नेमकं ते काय आहे ते. एवढंच आहे, मला वाटलं जास्त लांबवर बोगदा असेल, पण एवढंच आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी हे जे छिद्र होल बघू शकता, या ठिकाणी शत्रू जर आपल्याला गड चढताना वगैरे आला तरी त्या ठिकाणी या ठिकाणाहून आपण म्हणजे त्या काळात मावळे धनुष्यबाण वगैरे मारून त्यांना तिथूनच रिटर्न मागास पाठवू शकत होते. तर या ठिकाणी जो मावळे वगैरे त्यांना इथं लपण्यासाठी ही जागा कदाचित खोदली असावी.
बरं ठीक आहे, आपण आता वरती जाऊ. मित्रांनो, आपण इथला जो बोगदा होता तो बघून झाला आणि हत्ती दरवाजा सुद्धा बघून झाला. आता आपण वरती जाऊ, वरती बघण्यासाठी काय काय आहे ते बघू आणि जो गडाचा मेन बालेकिल्ला आहे तिथं आपण जाण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी मित्रांनो बघू शकता ही भिंत कशा पद्धतीने आपल्याला 90 डिग्री मध्ये अशी कोरलेली आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी मित्रांनो एक त्यामध्ये आपल्याला एक डायरेक्शन देण्यात आले आहे, जिथे चुन्याचा घाणा, भवानी मंदिर आणि हत्ती दरवाजा आता बघून झाला. आता आपण हो, जय श्रीराम.
जय सियाराम. माऊली नाशिक माऊलीचं मठ माहिती आहे ना, रामानंदाचार्य महाराज, नरेंद्र महाराज, नरेंद्र एकच नंबरचं पुण्य दादा, या जन्माचं सार्थक आहे, डायरेक्ट सार्थक आहे.
नाशिकचे. हो हो हो, माहित आहे माहित आहे. हो हो,
5 मिनिटं आयुष्य नाही वाढू शकत, 20 वर्ष माऊलीचं आयुष्य वाढलं गजानन महाराज.
हा हा, हो का,
हो, गजानन महाराजांचं आयुष्य वाढलंय बरं का.
हो हो
हो, तर ह्या वेळेस आणि 134व देहदान सुद्धा झालेलं आहे बरं का. हो, ते आहे काय योग आले माझे, <laughs> काय योग आले. रामशेश्वर रामानं जिकडे वनवास काढलाय दादा हो, सगळ्यांना सांगतो. सुरेश माधव वाकचौरे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक, समिट स्टेशन, लासलगाव मनमाडच्या मध्ये गाव आहे आमचं, तिथून आलेलो आहे.
हो का.
इथं महाराष्ट्र सोडून, महाराष्ट्र तर येतोच, पण 16 जिल्ह्यातले भक्तगण येतात इथं. एकच नंबरचं पुण्य आहे. रामानं इथं वनवास काढलेला आहे. त्या जन्मभूमी तिथे वनवासाच्या ठिकाणीच आम्ही एकच नंबरच्या पुण्याला आलोय इथं. जय सियाराम, जय सियाराम.
इकडून जा खाली. हो हो, इथं खाली खाली. हा हा, ते बाबा इथे दर्शनासाठी आले होते वाटतं, त्यांनी खूप चांगली माहिती दिली. आणि या ठिकाणी मित्रांनो एक महाकालीचं एक चित्र बघायला मिळत आहे. ते काय असू शकतं ते आपल्याला महाकालीचं चित्र आहे आणि त्यांच्या हातात एक राक्षसाचं मुंडा आहे. ठीक आहे, आपण पुढे. मित्रांनो, जसं आपण हत्ती दरवाजा बघून झाल्यानंतर पुढे येताच आपल्याला एक इथं गणेश कुंड नावाचं एक आपल्याला गणेश कुंड म्हणून एक बोर्ड लावण्यात आला आहे. तर आपण गणेश कुंड बघू पहिले. त्याच्या आधी आपल्याला एक इथं मित्रांनो एक तळ बघायला मिळतं, जे येथील मावळ्यांसाठी वगैरे इथं जे त्यांच्यासाठी मुख्य हा पाण्याचा स्रोत असावा आणि इथूनच पिण्यासाठी पाणी किंवा इतर वापरासाठी याच ठिकाणाहून पाण्याचा वापर केला जात असावा. बरं ठीक आहे मित्रांनो, आपण पहिले गणेश कुंडाकडे जाऊ. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला 3-4 प्रकारचे पाण्याचे टाके बघायला मिळतात, जे गणेश कुंड म्हणून प्रसिद्ध आहेत वाटतं. तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी मित्रांनो 3 पाण्याची टाके आणि इकडं 2, या प्रकारे 5 पाण्याची टाके बघायला मिळतात. पाणी खूप स्वच्छ आहे मित्रांनो, याचा वापर आपण पिण्यासाठी सुद्धा करू शकतो. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला चोरखिंड म्हणून एक पाटी लावण्यात आली आहे. तर चोरखिंड मित्रांनो इकडं आहे, ती चोरखिंड बघण्याचा आपण पहिले बघू. मित्रांनो आपण आता चोरखिंड बघण्यासाठी जाऊ. आपल्याला चोरखिंड बघण्यासाठी थोडं खाली उतरावं लागेल, त्यामुळे जपून या, जेणेकरून पाय वगैरे सटकणार नाही. मित्रांनो आपण आता चोरखिंडीमध्ये उभे आहोत आणि चोरखिंडीचं एकदम कन्स्ट्रक्शन बघू शकता कशा पद्धतीने इथं कन्स्ट्रक्शन करण्यात आलं आहे. आणि हा दरवाजा बघू शकता मित्रांनो, दरवाजाची या पद्धतीने आपल्याला नक्षीकाम आणि इथं ढाल आणि तलवारीचे चित्र बघायला मिळत आहे. इकडून सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने चित्र बघायला मिळत आहे. आणि मित्रांनो बाहेरचा नजारा बघू शकता, धुक्यामुळं काय एवढं खास दिसत नाही, परंतु नाही आता दिसू राहिलं, थोडं थोडं दिसू राहिलं बाहेरचा नजारा. आपल्या या गडाच्या समोर भोरगड आणि देहरगड नावाचे 2 गड आहेत, ते सुद्धा नाही दिसू राहिले धुक्यामुळे, नाही तर ते दिसत होते, परंतु खूप जास्त धुका आल्यामुळे काहीच नाही दिसू राहिलं. आणि मित्रांनो बघू शकता या ठिकाणी खूप जास्त खोल दरी आहे. बरं ठीक आहे मित्रांनो, आपण चोरखिंड ऑलमोस्ट बघून झाली. आता आपण तिकडं गडाचा जो मेन बालेकिल्ला आहे तो बालेकिल्ला बघण्यासाठी जाऊ. वरती जाऊ किल्लेदार वाडा बघण्यासाठी. वरती किल्लेदार वाडा आणि पाण्याची टाकी वगैरे असे. या ठिकाणी मित्रांनो 3 भली मोठी टाके आपल्याला बघायला मिळत आहेत. तिघांची लांबी ऑलमोस्ट सेम आहे, परंतु ते वरचं जे आहे ते थोडंसं लांबीला कमी आहे आणि रुंदीला पण कमी आहे. आणि हे जी 2 आहेत ती सेम आहेत.
या ठिकाणी. बरं ठीक आहे, आपण वरती जाऊ, जो किल्लेदार वाडा आहे तो बघण्यासाठी. मित्रांनो, खूप जास्त धुका आला आहे, त्यामुळे थोडंसं गड बघायला अडचण होऊ राहिली आपल्याला. या ठिकाणी आपण आता हे जे उद्ध्वस्त कुठली तरी वास्तू असेल आणि ती सध्या पडक्या अवस्थेमध्ये आहे. बरं ठीक आहे. या ठिकाणी मित्रांनो बघू शकतात, जे इथे येणारे पर्यटक मंडळी आहेत त्यांनी हा कारनामा केला आहे, जे दगडावर दगड ठेवून आपले जे मनातली इच्छा आहे ती या ठिकाणी व्यक्त केली असेल आणि त्यांना मनातली इच्छा पूर्ण करायची असेल म्हणून त्यांनी एकावर एक दगड ठेवून आपली विश मागितली असेल. बरं ठीक आहे, आपण तिकडं पुढं टाकं, पाण्याचं टाकं बघायला मिळत आहे ते बघू. या ठिकाणी मित्रांनो एल शेपमध्ये आपल्याला एक पाण्याचं टाकं बघायला मिळत आहे, जे खूप मोठं आहे आणि बघू शकता पाणी स्वच्छ आहे पिण्यासाठी. पिण्यासाठी या पाण्याचा वापर आपण करू शकतो जर आपल्याकडे पाण्याचा स्रोत वगैरे नसेल तर. हे लांबवर, खूप लांबवर टाका आहे जे एल शेपमध्ये आपल्याला बघायला मिळतं. आणि या ठिकाणी ही जो गडाचा उत्तरेकडील भाग आहे तो या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. तिकडं बघू शकता, एकंदरीत असा नजारा आहे. बरं ठीक आहे मित्रांनो, आता आपण पाण्याची टाकी तर बघितली. मित्रांनो, ऑलमोस्ट आपण 360 डिग्री गड एक्सप्लोअर केल्यानंतर आपण फायनली जो किल्लेदार वाडा आहे त्या ठिकाणी येऊन पोहोचलो आहोत, जो सध्या आपल्याला पडक्या अवस्थेमध्ये बघायला मिळत आहे. जे याचा पाया जो आहे त्याचे दगड बघायला मिळत आहेत. जे आपल्या या गडाचे किल्लेदार होते त्यांचा वाडा बघायला मिळत आहे, जो सध्या पडक्या अवस्थेमध्ये आहे. आणि त्याच्याच खाली एक दोन पाण्याची टाकी सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहेत.
तीन आहेत मित्रांनो या ठिकाणी पाण्याची टाके. जो हा किल्लेदार वाडा आहे, बघू शकता या ठिकाणी किल्लेदार वाडा आहे आणि इकडं सुद्धा कुठल्या तरी वास्तूचे पडके अवशेष आपल्याला बघायला मिळत आहेत. ओके, आणि हे पाण्याचे टाके जे येथील किल्लेदार वाड्यासाठी उपयोगात आणत असतील. ठीक आहे, यामध्ये इकडं गाळ याच्यातला काढून ठेवला आहे बाजूला. मित्रांनो, या किल्ल्याच्या नावाचा असा इतिहास आहे की पौराणिक कथेनुसार प्रभू श्रीराम जेव्हा श्रीलंकेकडे सीतामाईला सोडवण्यासाठी जात असताना त्यांनी काही काळ या ठिकाणी वास्तव्य केले होते आणि ते ज्या ठिकाणी वास्तव्याला जायचे त्या ठिकाणी त्यांची शेज आहे म्हणून या किल्ल्याला रामशेज असे नाव मिळाले. तर मित्रांनो, हा या किल्ल्याच्या नावाचा इतिहास होता. आणि मित्रांनो, हा किल्ला कोणी बांधला याबद्दल काही कागदपत्रामध्ये जास्त माहिती उपलब्ध नाही, परंतु काही इतिहासकारांच्या मते या किल्ल्याचे बांधकाम 9व्या ते 11व्या शतकात झाले असावे. सो मित्रांनो, अशा पद्धतीने आपण किल्लेदार वाडा बघून झाला आणि आता आपण जे भवानी मंदिर आपलं अधुरं राहिलं आहे बघण्याचं, ते बघण्याचा प्रयत्न करू आणि शेजारी असणार जे शिवाजी महाराजांची मूर्ती आहे ती सुद्धा बघू. मित्रांनो, शकता आता या पद्धतीने आपल्याला समोरचा नजारा बघायला मिळतो. मगाशी धुकं असल्यामुळे थोडासा आपल्याला नीट बघता आलं नाही, त्यामुळे आता बघू शकता. मित्रांनो, पहिले आपण भवानी मातेचं दर्शन घेऊ आणि नंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं मूर्तीचं दर्शन घेऊ. पहिले आपण बघू भवानी माते बनवण्यात आलं आहे ते. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला एक त्रिशूळ बघायला मिळतं आणि इकडं भवानी मातेचं मंदिर आहे जे.
छत्रपती शिवाजी महाराज के जय, छत्रपती संभाजी महाराज के
जय. जय.
ओके. सो मित्रांनो, अशा पद्धतीने आपण गड एक्सप्लोअर केल्यानंतर आता आपण घरी जाण्यासाठी प्रस्थान करत आहोत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपण आता असेच व्हिडिओ टाकणार आहोत जे तुम्हाला जर बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल आणि आपण तो सगळ्यात आधी बघू शकाल. ओके मित्रांनो, आता आपण इथंच थांबूया.